शिरोळ तालुक्यात उडीद पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली असून मळणीपूर्वीच आडत व्यापाऱ्यांनी उडदाचे दर आधारभूत किमतीपेक्षा कमी केले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक खच्चीकरण झाले आहे. शासनाने ठरवून दिलेल्या आधारभूत किमतीनुसार उडदाची खरेदी व्हावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलनाचा इशारा शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
गेल्या 5 वर्षामध्ये 4 वेळा, 3 वेळा महापुरानं शिरोळ तालुक्यात थैमान घातला. त्यामुळं ऊस हा पीक नगदी पीक असून त्या पिकाचं संपूर्ण नुकसान झाल्यामुळं आज शिरोळ तालुक्यातील शेतकरी उडीद या पिकाकडे, नवीन पिकाकडे वळला आहे. आणि असं असताना तालुक्यात विक्रमी विक्रमी उडदाच्या पिकाचं लागण झालेले आहे. असं लागण झालेले असताना शेतकऱ्यांना गेले 2-3 वर्ष सरासरी 10,000, 9,000, 8,500 गेले मागचे 3 वर्षाचे दर उडदाचे या पद्धतीने असताना आज शेतकऱ्यांचा एकदम उडदाचे व्यापाऱ्यांनी दर पाडलेले आहेत. किमान आज आम्ही माहिती घेतली असताना किमान दर त्याचा 7,400 पर्यंत दर शेतकऱ्यांना देणं बंधनकारक असताना आज 6,000 पर्यंत शेतकऱ्यांचा दर, उडदाचे दर व्यापाऱ्यांनी आणलेले आहेत. हे न चालू देता आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती, तालुका कृषी अधिकारी, शिरोळ तालुक्याचे आमदार, पालकमंत्री यांना निवेदन करून आम्ही शेतकऱ्यांच्या हमी भावावर शेतकऱ्यांचं उडीद हे पीक खरेदी केलं पाहिजे आणि त्यासाठी जे काय शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं जे काय आंदोलन करायला लागेल ते आम्ही करणार.
BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.